निशाणवरती लढा, गाड्या सुटल्या, लढत चालू आहे.
गाड्या सुटल्या. सेमी फायनलचा फेरा क्रमांक 2 सुटला, लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
कोण होणार फायनल साठी पात्र?
बघा कशी लढत आहे.
सोन्याचं पारणं फिटणारी लढत होणार आहे.
पलीकडे शंभू,
बैलगाडी क्षेत्र लिहून घ्या.
वर किती गुंडाळ आहेत बघा हो.
काय नाही पडलं तरी उठायचं, चोळायचं आणि परत तिथं जायचं. काय नाही कुणाचा कुणी विचार करायचा नाही. झेंडेवाले गाड्या सोडा.
आणि गाड्या सोडा गेलेले बाहेर चालत या मागे सेमी फायनल 4 वेळा 4. झेंडेवाले गाड्या सोडा, सेमी चौथा सोडा. गाड्या सोडा गेलेले बाहेर राखीव तासात या.
या ठिकाणी वेळात वेळ कडून
चार या मैदानातल्या गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनलचा फेरा क्रमांक 4 सुटला, लढत चालू आहे. बघा किती जण कसे पाहताय.
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
काय ना सवय लागली नुसतं मागं पळायची.
सेमी फायनल 4 पटो गाड्यावरती लक्ष द्या.
पलीकडे हरण्या, अलीकडे मिल्खासे, मधी मॅगे लढत आहे. पलीकडे हरण्या, अलीकडे मिल्खासे, मॅगी मिल्खासे.
अतिशय
6 सोडा.
पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. वेळेप्रसंगी व्हिडिओ शूटिंग आहे आपल्याला, त्यामुळे लक्षात घ्या, कोणी बोटवर करू नका बाकीचे.
गाड्या सोडायला गेलेले येताना बाहेर नाही या. माग सेमी फायनल 6 या मैदानातला वळा. झेंडेवाले सेमी 6 सोडा.
6 सोडा.
2 आणि 4 चा निकाल देऊ.
धन्यवाद.
या शाजी पलवान बाहेर
गाड्या सुटल्या हो, 6 सुटला. सेमी फायनल फेरा क्रमांक 6. सुंदर गाड्या पाहताय.
सेमी फायनल 6 पटोय.
लढत चालू आहे.
सुंदर गाड्या आणि सुंदर लढत. सेमी फायनल 6 मध्ये लढत आहे.
आड्यात पतंग आणि पिस्टन, पलीकडे बुलेट आणि वजीर चालू आहे.
लढत
सुंदर, अतिशय सुंदर.
वळवा सेमी 7 वळवा माग लगेच.
किती लोळलेत बघा हो.
वळवा सेमी 7 वळवा. झेंडेवाले सेमी 7 वळवा. आणि गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. सेमी फायनल 7 या मैदानातला सुटतोय.
गाड्या सुटल्या.
सेमी फायनल
सेमी फायनल 7 सुटला.
लढत चालू आहे.
सुंदर गाड्या,
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
सेमी फायनल 7 पटोय.
सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यामध्ये लढत. पलीकडे बागड, अलीकडे मथुर, बागड मथुर, बागड मथुर, बागड मथुर, बागड मथुर.
येथील तो आपल्याला मान्य करावं लागणार आहे. गाड्या सोडा, 8 सोडा, झेंडेवाले 8 सोडा. चला मैदान मोकळे करा, गावाले मैदान मोकळे करा, मैदान मोकळे करा. सेमी फायनल 8 सुटतोय.
गाडीची चावी पडली, कोणाला सापडली असेल आणून द्या.
अध्यक्ष काय म्हणतात बघा की तिकडे.
गाड्या सुटल्या. या मैदानाचा सेमी फायनल 8 सुटला आणि लढत चालली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे.
आणि
बघा गाड्या कशा पळतात,
पलीकडे लढत चालू आहे, बघा कशी लढत आहे.
गाड्या घरचा साज आहे.
अलीकडे लक्ष आणि गोट्या लढत.
लढत झाली. 3, 5, 9 आणि 10 सेमी क्रमांक 1, 3, 5, 9, 10 वाले गाड्यांना.
अलीकडे होता घरचा जाच, पलीकडे होता लक्ष आणि सोन्या. लढत झाली.
एवढ्या राहिलेले 5 बैलगाडी मालक सेमीचे सगळ्या बैलगाड्यामध्ये परदेशी गाड्या मैदानात उभ्या राहिलेले 5 सेमी 1, 3, 5, 9, 10 परदेशी
गाड्या सुटल्या. सेमी फायनल 1 सुटला.
लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
एक गाडी प्रेक्षकांच्या गेली बघा.
सुंदर अशा 9 गाड्या पळतात,
अलीकडे अंजिरा, पलीकडे सर्जे,
लढत पाहायला मिळते.
पलीकडे कन्हैया.
अतिशय सुंदर अशी लढत झाली.
अतिशय सुंदर. किती जण गोळा झाल्यात बघा हो.
हो गावले या बाहेर या, चला बाहेर चला.
पारणा पिटणारा मैदान, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल 3 सुटला.
लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतात,
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ.
पलीकडे मागीरकरांचा बादल, अलीकडे बकासूर.
अरे बलमा पडेल बादल, अरे बलमा पडेल बादल, अतिशय सुंदर.
बादल की बकासूर, बादल की बकासूर, बादल की बकासूर, बादल की बकासूर आणि बकासूर.
मागून गाडी आली, मागून गाडी आली.
खरोखर डोळ्याचं पारणं फिटला आणि पंच निकाल द्या.
मोरे या ठिकाणी या. सुनील मोरे या ठिकाणी या. तर आणि सर स्वागत आहे. खुर्ची करा थोडं माग. गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या. सेमी फायनल 5 सुटला.
लढत चालू आहे. सुंदर गाड्या आहेत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
सुंदर अशा 10 गाड्या पळतात.
बघा कशी लढत आहे. पलीकडे चंदर आहे, अलीकडे चिक्या.
दोन गाड्यामध्ये लढत आहे. सुंदर पडेल चंदन, अतिशय सुंदर.
सुंदर, अतिशय सुंदर. पलीकडे दोन्ही गाड्या घरच्या होत्या.
काय पण घडू शकत.
सुनील मोरे पेडगावकर आपण या ठिकाणी यायचंय.
हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. इथं कोण कुणाला कधी कुठं कसा चितपट करले सांगता येत नाही.
ठिकाणी यावं.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल 9 सुटला आणि लढत चालवली सेमी 9 मध्ये.
सुंदर गाड्या, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
पहिला बरोबर ड्रायव्हरचा खरोखर कस पाहावा लागतो.
जो जीता वही सिकंदर.
काटो की टक्कर.
अलीकडे चिमण्या लढत.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
लढत झाली डोळ्याचं पारणं फेरणारी. पलीकडे संजू आणि अलीकडे चिवडा. सतीश ट्रॅक्टरवाले स्टेजवर येऊ.
गाड्या सोडा गेले बाहेर या.
सतीश ट्रॅक्टरवाले स्टेजवर या ताबडतोब. पंच निकाल घेऊन या.
गाड्या सोडा गेलेले बाहेर न चलत शेवटचा सेमी सुटतोय.
5 आणि 9 निकाल द्या. 5 आणि 9 निकाल.
आता सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
लढत सुंदर गाड्यांच्या
शेवटचा दाब पडतोय, गाड्यावरती लक्ष द्या.
पलीकडे
सुंदर लढत आहे.
लढा वजीर लढत झाली.
मध्ये.
सुनील मोरे या, सतीश ट्रॅक्टरवाले या ठिकाणी आले. मोरे या ठिकाणी या, ट्रॅक्टरवाले आले. दत्ता पाटील निकाल द्या. बैलगाडी क्षेत्रामधला देव माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे, शेवायाबा या ठिकाणी उपज झाले. आपलं सहर्ष स्वागत आहे.